बघा, दोनचा घात एक्स अधिक एक गुणिला दोनचा घात एक वजा एक्स. प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो? कोणताही प्रश्न असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं मी माऊलीनं निमित्त केल्यामुळं तुमच्या सेवेसाठी गेल्या कित्येक दिवसांपासून हजर आहो. हा प्रश्न विस्तार सूत्रे या घटकावर आधारित. काय म्हणते विस्तार सूत्र? जर समजा एचा घात यम गुणिला एचा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा होतो? तर एचा घात यम अधिक एन, म्हणजे या घाताघातामध्ये बेरीज होताना दिसते. म्हणून इथं हे जे मूळ आहे दोन, इथं हे मूळ ए आहे सारखं असलेलं, इथं मूळ दोन आहे सारखं असलेलं. या झालेल्या विस्ताराप्रमाणे मांडणी करायची फक्त बस. दोनचा घातांक यक्स अधिक एक, अधिक चिन्ह हे पद कंसात मांडले तरी तसेच येणार. वाटल्यास बघा, यक्स अधिक एक अधिक चिन्ह कंसातील पदाला गुणिला, म्हणजे अधिक गुणिला एक अधिक एक अधिक गुणिला वजा वजा एक्स. ओके, मग आता इथं अधिक एक्स वजा एक्स खलास होतात. मग दोनच्या डोक्यावर उरलं काय तरी हे एक आणि हे एक, एक आणि एक दोन. आता दोनचा घात दोन याचा अर्थ दोनचा वर्ग किती हो? त्याचं उत्तर चार. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही. हे नेहमी नेहमी सांगणं याच्यासाठी की मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा, जे आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्म सूर्य होऊ पाहतात. अशा गोरगरीब लेकरांची कायावाच्या मनानं कणानं का होईना सेवा घडावी ही माऊलीचरणी प्रार्थना म्हणून हे नेहमी नेहमी सांगणं. लेकरांनो, ग्रुपमध्ये जे दररोज प्रश्न अभ्यासले जातात तुमच्या काळजीपोटी ते प्रश्न मी अपलोड करतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. विस्तारसूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.